बसव सृष्टी प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळ शेळगी येथे श्रीचे पूजन माजी सभागृह नेता संजय कोळी व शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संतोष विजापुरे व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ते मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे आज गणपतीची प्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
करताय बाप्पाच. आज काय मटकी फोड सायकल.
खरं तर शेळगी भाग हा विजयकुमार देशमुख मालकाचं आणि किरण मालकांचं आहे, यांचा बालेकिल्ला. आज या मंडळाची आताच विजापुरे मामा म्हणत होते की मंडळाने वर्षानुवर्षे चांगला उपक्रम या भागात एक नावाजलेलं मंडळ म्हणून या ठिकाणी येत आहे. त्यांना मनापासून माझ्या शुभेच्छा. आणि असंच आपल्या मंडळाच्या वतीने आत्ताच ओम साई कोळी यांनी नॅशनलमध्ये निवड झाल्याबद्दल मंडळाच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल त्याचा मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या भागातील जे गरीब कुठल्याही क्षेत्रातले विद्यार्थी राहू दे, क्रीडांगणामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये तरुण राहू दे, त्यांचं खरं या मंडळाच्या वतीने आपण हा चांगला उपक्रम या ठिकाणी घडवून आणल्याबद्दल तुमच्या मंडळाचे या ठिकाणी आभार मानतो आणि मला या ठिकाणी श्रीची पूजा करण्यास मान दिल्याबद्दल सगळ्या मंडळाचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपक्रम घेतला जातो त्याबद्दल आताच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ओम साई कोळी ज्याचं अंडर 14मध्ये सिलेक्शन झालं आहे, याचा आम्हाला सोलापूरकर म्हणून अभिमान आहे. तुम्ही अशीच प्रगती करत जावा आपल्या भागातील कार्यकर्ते आणि आमच्या भागातील विजापुरे व आपले सभागृह नेते कोळी साहेब हे जुने मित्र आहेत, त्यांनी आज या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, त्याबद्दल आम्ही सर्व बसव सृष्टी प्रतिष्ठानचा मी आभारी आहे. जय हिंद, जय भारत.